ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. अब्दुल हफीज रहमान यांचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीसपदी पदाचा राजीनामा. वसमतचे माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस पदाचा राजीनामा दिनांक 3 जुलैला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. विधान परिषद निवडणूक 2024मध्ये कोणत्याही मुस्लिम पदाधिकारी कार्यकर्त्यांना उमेदवारी न दिल्याने सरचिटणीस पदाचा राजीनामा दिला असून लोकसभा निवडणुकीत मुस्लिम अल्पसंख्याकाचे 90% मतदान काँग्रेससह इंडिया आघाडीच्या बाजूने होते. मराठवाड्यात 8पैकी 7 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या असल्या तरी अल्पसंख्याक समाजास प्रतिनिधित्व देण्यात आले नाही. आमदार प्रज्ञा सातव यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात प्रचार करूनही त्यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन निष्ठावंतांची मान खालावली. त्यामुळे हा राजीनामा दिल्याचे अब्दुल हफीज बागवान यांनी राजीनामा पत्रात नमूद केले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.